श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 जुलैला म्हणजेच उद्या गुरुवारी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला Deep amvshya असं देखील म्हटलं जातं किंवा दर्श अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. या आषाढ अमावस्येचा प्रारंभ हा 23 जुलैला रात्री 2:28 होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही 24 जुलैला रात्री 12:40 होणार आहे. उदया तिथीनुसार ही आषाढ अमावस्या 24 जुलै रोजी म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या ही आपण Deep amvshya म्हणून साजरी करत असतो. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना प्रज्वलित करून त्यांना दिव्यांची पूजा केली जाते. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्या प्रकारे दिव्यांचा प्रकाश हा लख असतो तसाच लख प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी आपण Deep amvshya ही साजरी करत असतो आणि म्हणूनच ही अमावस्या सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या आषाढ अमावस्येचा दिवशी आषाढ महिन्याची समाप्तीही होऊन पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात होणार असते. या आषाढ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवा केली जाते. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे आणि हा वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. तसेच या अमावस्येच्या दिवशी मासिक शिवरात्री देखील आहे आणि या दिवशी 24 वर्षांनी 3 राजयोग आणि अनेक शुभयोग एकत्र येत आहेत. यापूर्वी 2000 मध्ये महाशिवरात्री असा योग तयार झालेला होता आणि त्यानंतर आता या आषाढ अमावस्येला असा योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि म्हणून या दिवशी काही विशिष्ट उपायाने सेवा केल्याने संपत्तीचे सुख तर मिळणारच, सोबतच उत्पन्नही पूर्वीपेक्षा दुप्पट होणार आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात येत असतं आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे आणि ही वस्तू टाकल्याने सर्व आपले शत्रू नष्ट होतील, 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल, कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही, तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, म्हणजे माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगत आहे तर हा उपाय आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केलं तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून तुम्ही आषाढ अमावस्येच्या दिवशी पहाटे लवकरात लवकर 4:30 वाजल्यापासनं ते 5:30 वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर तुम्ही अगदी जेव्हा स्नान करता तेव्हा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या ही तिथी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहानातील लहान मुलांपासनं ते मोठ्यातील मोठ्या सर्वांनी ही वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतच असते असं नाही आणि म्हणूनच आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आषाढ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी कुबेराची कृपादृष्टी आपल्यावरती प्राप्त व्हावी, आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं यासाठी हा उपाय खूप प्रभावी असा मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणांमुळे आपल्याकडून पैसा हा पुन्हा पुन्हा निघून जातो, आपल्या कष्टाला यश मिळत नाही आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नक्कीच यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर शत्रू तुमच्या समोर वरून वार करत नसेल, तुमच्याशी भांडण करत असेल, एखादा शत्रू गुपित आहे तो तुम्हाला माहिती नाही परंतु तुमच्यावरती गुप्त वार करत आहे आणि या शत्रूंमुळे तुमच्या आयुष्यात काही ना काही अडचणी येत असतील, शत्रूंमुळे तुमची प्रगती थांबत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी असा मानला जातो. जेव्हा ही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं शरीर हे शुद्ध होत असतं, शरीर हे पवित्र होत असतं. तसेच बऱ्याच वेळा आपण आपल्या घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो बाहेर आणि किंवा आपण ज्यावेळेस बाहेर जातो त्या त्या तिथीला ही जागासुद्धा चांगली नसते. त्या जागेवरती काहीतरी वाईट विपरीत घटना ज्या आहेत तर त्या घडलेल्या असतात आणि आपण तिथे जाऊन थांबत असतो. आणि जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा तिथे जी नकारात्मक ऊर्जा असते, वाईट शक्ती जी असते तर ती आपल्यामध्ये प्रवेश करत असते आणि आपण तसंच घरामध्ये येत असतो आणि नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते. यामुळे आपल्या घरामध्ये समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि म्हणून अमावस्येला स्नानाला महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं. कारण अमावस्या हा एक असा दिवस आहे जो महिन्यातून एकदा येतो आणि या दिवशी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे. मीठ हे खडे मीठ असेल तर अतिशय उत्तम, जरी वाटी काचेची असेल तर उत्तम, नसेल तर स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल. त्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर मीठ घ्यायचं आहे. ही मिठाची वाटी आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासनं ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरून घ्यायची आहे. यानंतर ही मिठाची वाटी जी आहे तर ती आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या मिठाच्या वाटीतून चिमूटभर मीठ घेऊन ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. सोबतच तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकायची आहे. तुरटी आपण पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरतो, परंतु अमावस्येच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी टाकली तर शरीर हे स्वच्छ होतं, मन शुद्ध होतं आणि पवित्र होत असतं. म्हणून तुरटी थोडीशी बारीक करून टाकली तरी चालेल किंवा एक छोटासा तुरटीचा खडा तुम्ही टाकला तरी सुद्धा चालेल. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, पितृदोषाचा त्रास होत असेल, चिमूटभर काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे प्रखर पितृदोष आहे तर तो दूर होत असतो. कारण तीळ हे पितरांना अत्यंत प्रिय असतात आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकतो तेव्हा पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो. तसेच या दिवशी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु घरच्याच घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चमचाभर गंगाजल जे असतं तर ते टाकायचं आहे. गंगाजल जर तुमच्याकडे नसेल, एखाद्या कोणत्याही पवित्र नदीचं पाणी असेल तर ते गंगेचं तीर्थच असतं, ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. नसेलच तर मग तुम्ही पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं तर त्या ठिकाणी गंगाजलची एक छोटीशी बॉटल आपल्याला भेटते, तर ती तुम्ही घेऊन येऊ शकता आणि ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीने हे सर्व साहित्य तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना श्री राम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर रोजची जी काही आपली देवपूजा असेल तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे.
अगदी हा साधा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, कठीण इच्छा पूर्ण होईल, आयुष्य बदलेल, धन येईल असा हा प्रभावी उपाय आहे. करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.